वास्तुपूजनासाठी नागपूरला निघालेल्या आईसह बहीण भावावर काळाचा घाला, वडील देखील गंभीर जखमी. तुळजापूर नागपूर मार्गावर खडकीजवळ कारचा अपघात. मृतकांमध्ये दोन महिला तर एका पंचवीस वर्षीय युवकाचा समावेश. नागपूर येथे नातेवाईकाकडे वास्तुपूजनाच्या कार्यक्रमासाठी जाणाऱ्या कुटुंबावर काळाने झडप दिली. आईसह बहीण आणि भावाचा अपघात दुर्दैवी मृत्यू झालाय. वर्धाच्या जुनघरी कुटुंबावरच काळाने घात केल्याचे सर्वत्र शोक व्यक्त होते. पत्नी, मुलगा आणि मुलगी गमावलेल्या वडिलांना गंभीर जखमी झाल्याने सेवाग्राम रुग्णालयात दाखल केले आहे. वर्ध्याहून नागपूरला जाणाऱ्या कारच्या चालकाचे नियंत्रण सुटले आणि कार रस्त्याच्या दुभाजकावर आदळून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने भरधाव येणाऱ्या ट्रकला धडकली. या भीषण अपघातात कारमधील तिघांचा मृत्यू झाला आहे तर दोघे जखमी झाले आहे. ही घटना तुळजापूर नागपूर महामार्गावर खडकी नजीक सामाजिक वनीकरणाच्या नर्सरीजवळ घडली आहे. वर्धाच्या जुनघरे परिवारातील सदस्य हे नागपूर येथे कारने जात असताना हा भीषण अपघात घडला आहे. या अपघातात दोन महिला तर एक पंचवीस वर्षीय तरुणाचा तिघांचा मृत्यू झाला आहे. मृतदेह सेलू येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहे. पंजाब कॉलनी वर्धा येथील रहिवासी जुनघरे परिवारातील एकाच कुटुंबातील हे सगळेजण नागपूर येथील नातेवाईकाकडे वास्तुपूजन कार्यक्रमासाठी जात असताना हा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाच कुटुंबातील दोन महिला तर एक वीस वर्षाचा तरुण अशा तिघांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये पत्नी वैशाली जयंत जुनघरे वय पन्नास वर्ष, मुलगी आस्था जयंत जुनघरे वय बावीस वर्ष, मुलगा सोनू जयंत जुनघरे वय पंचवीस वर्ष असा समावेश आहे. जयंत वासुदेव जुनघरे वय पंचावन्न वर्ष हे गंभीर जखमी असून त्यांना सेवाग्राम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेचा तपास P S I Dnyanoba Padnake, Praful Daf, Sanjay Bhagat, Amol Kolpe घेत आहेत.